नमस्कार मंडळी, विधानसभेची निवडणूक अजून काही महिन्यांवर येऊन ठेपलेली आहे आणि या निवडणुकीची तयारी कोण कोण करतंय हे मला प्रामाणिकपणे माहीत नाही, पण एक गोष्ट मला पक्की ठाऊक आहे आणि ती म्हणजे या विधानसभेच्या निवडणुकीच्या तयारीला राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक sharadpawar यांनी सुरुवात केलेली आहे. आगामी विधानसभा कोणत्याही परिस्थितीत जिंकायची आणि ही विधानसभा जिंकताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला पुतण्या ajitpawar याला हरवायचं असा चंग जणू sharadpawar यांनी मांडलेला आहे. नुकतीच लोकसभा निवडणूक झाली आणि या लोकसभा निवडणुकीमध्ये sharadpawar यांनी चांगला स्ट्राईक रेट ठेवला. या चांगल्या स्ट्राईक रेटने त्यांनी आठ जागा निवडून आणल्या. मुळात दहा जागा घेतल्या होत्या आणि त्यापैकी आठ जागा sharadpawar जिंकले आणि त्यामुळे शरद पवारांचं यश हे महाविकास आघाडीतल्या अन्य दोन पक्षांपेक्षा सगळ्यात मोठं मानलं जातं. sharadpawar Lok Sabha निवडणूक केवळ जिंकले नाही, तर जेवढं होता होईल तेवढं त्यांनी आपले पुतणे ajitpawar यांचं खच्चीकरण केलं आणि आता विधानसभा निवडणुकीतही तीच रणनीती घेऊन पवार साहेब कामाला लागलेले आहेत. पवार साहेबांनी सुरुवात अशी केलेली आहे, ज्या बातम्या समोर येतात त्यावरून असं दिसतंय की पवार साहेब ajitpawar गटातील आमदारांशी संपर्क साधत आहेत आणि त्यांच्याशी चर्चा करतात. मध्यंतरी एक बातमी अशी आली की ajitpawar गटातले आमदार हे sharadpawar गटात जाणार आहेत आणि त्यासाठी मित्रांनो पवारांनी फिल्डिंग लावलेली आहे. ajitpawar गटातले आमदार सध्या थांबलेले आहेत ते म्हणजे केवळ निधीसाठी. एकदा का निधी मिळाला की हे आमदार sharadpawar यांच्या गटात सहभागी होतील असं मध्यंतरी आलेल्या बातमीनुसार कळतं. जर ही बातमी सत्य आहे तर आपल्याला एक लक्षात येईल की sharadpawar यांनी विधानसभा निवडणूक केवळ जिंकायची नाही, तर जेवढं होता होत येईल तेवढं ajitpawar यांचं खच्चीकरण करायचं असा जणू चंग बांधल्याचं दिसून येतं. आणि ते क्वाईट ऑब्वियस आहे, कारण राजकारणात कोणीही आपला किंवा कोणीही परका नसतो. ajitpawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेस फोडली आणि संपूर्ण पक्ष आपल्या ताब्यात घेतला.
या नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत असं वाटलं होतं की ajitpawar गट ही चांगली कामगिरी करेल, पण ती कामगिरी करणं ajitpawar गटाला जमलेलं नाही. त्यांचे केवळ एकच खासदार निवडून आले आणि अशा परिस्थितीत आपलं अस्तित्व टिकवणं हे ajitpawar यांच्यासाठी या विधानसभा निवडणुकीत अतिशय महत्वाचं आहे. आणि ते अस्तित्व टिकवताना दुसरी गोष्ट म्हणजे sharadpawar यांच्याकडे आतापर्यंत जी राष्ट्रवादी काँग्रेसची धुरा होती ती जनमानसातून आपल्याकडे खेचून आणणं, म्हणजे लोकांना असं वाटलं पाहिजे की ajitpawar हेच sharadpawar यांचे सक्सेसर आहेत, त्यांचे वारस आहेत, हे जनमानसात समजलं पाहिजे. यासाठी अजित पवारांपुढे आगामी विधानसभा निवडणूक हे आव्हान असणार आहे. लोकसभा निवडणुकीत चांगली कामगिरी झाली नाही, लोकसभा निवडणुकीत हार पत्करावी लागली, त्याचा अजून एक मोठा डिसएडव्हान्टेज असा आहे की sharadpawar हे अजूनही सक्षम आहेत, ते आमदार खासदार निवडून आणतात असा एक संदेश sharadpawar गटातील तसंच ajitpawar गटातील आमदार खासदारांमध्ये गेलेला आहे. आणि त्यामुळे ajitpawar गटातील आमदारांमध्ये देखील काहीशी चलबिचल सुरू आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत आपण जर ajitpawar गटातून उभे राहिलो तर लोकसभा निवडणुकीतल्या आकडेवारीनुसार आपली काही धडगत नसणार आहे असं या आमदारांना वाटतंय. आणि त्याचा ऍडव्हान्टेज मित्रांनो sharadpawar घेणार एवढं निश्चित आहे. आणि त्या दृष्टीने sharadpawar यांनी आतापासूनच प्रयत्न सुरू केलेले आहेत. आणि हे प्रयत्न सुरू असताना दुसऱ्या बाजूला पवारांना आघाडी देखील सांभाळायची. आघाडीतील मित्रपक्ष उबाठा सेना असेल किंवा काँग्रेस असेल यांच्या जागांच्या अवास्तव मागण्या पुढे आलेल्या आहेत. इतकंच नाही तर मुख्यमंत्री पदासाठी देखील आता हळूहळू हाणामारी सुरू होणार आहे. आणि अशा वेळेस आघाडी इंटॅक्ट ठेवायची, आघाडी सांभाळायची आणि त्याचबरोबर पुतण्याला चारी मुंड्या चीत करायचं असं दुहेरी आव्हान शरद पवारांच्या खांद्यावर आहे. आणि ते आव्हान पेलण्यासाठी sharadpawar आतापासूनच प्रयत्नात आहेत आणि ते अगदी अजित पवारांनाही उमजतंय.
जी आमदार मंडळी सध्या अजित पवारांबरोबर आहेत त्यांनी sharadpawar गटात जाऊ नये म्हणून ajitpawar नेमकी काय खेळी करणार आहेत हे येणाऱ्या काळात कळणार आहे. पण या आमदारांना जर आता रोखलं नाही ajitpawar यांनी तर मात्र जनतेत एक वेगळा संदेश जाऊ शकतो आणि तो संदेश विधानसभा निवडणुकीसाठी अजित पवारांना महागात पडू शकतो. दुसऱ्या बाजूला भाजपमध्ये चलबिचल आहे. अनेकांना भाजपतल्या अनेकांना असं वाटतंय की ajitpawar भाजपसोबत युतीत आले आणि त्यामुळे भाजपला जनतेने नाकारलं. भाजपमधला हा असंतोष, दुसऱ्या बाजूला शरद पवारांचं आव्हान, या बेचकीत सापडलेले ajitpawar नेमकं आप काय करणार आहेत, त्यांची पुढची राजकारणाची दिशा काय असणार आहे तेही बघावं लागेल. पण इतकं मात्र निश्चित आहे की आज काकांनी पुतण्यासमोर एक मोठं आव्हान उभं केलंय आणि हे आव्हान समोर असताना ajitpawar त्याला कसा प्रतिसाद देतात हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. इतकंच नाही मित्रांनो, आतापर्यंत तरी अजित पवारांनी आपला तोल जाऊ दिलेला नाहीये. ते शांत आहेत, जसे अगोदर असायचे तसे आजही शांत आहेत आणि घडामोडी बघतायत, पण त्यांच्या मनात प्रचंड मोठी कालवा कालवा सुरू असणार हेही तितकंच खरं आहे. आपलं अस्तित्व टिकवणं हे त्यांच्यासाठी अतिशय महत्वाचं आहे आणि येणारी विधानसभा निवडणूक हे त्या दृष्टीने अजित पवारांना आव्हान असणार आहे. मतदारसंघ बांधायचे आहेत. बारा लोकसभा निवडणुकीमध्ये सगळ्यांचं लक्ष बारामतीमध्ये लागलं होतं, पण बारामतीकर मात्र अजित पवारांच्या मागे उभे राहिले नाहीत. जो मतदारसंघ अनेक वर्षांपासून ajitpawar म्हणत होते माझा आहे, इकडची माणसं माझी आहेत, अखेर त्या माणसांनी देखील अजित पवारांच्या मागे उभं राहायचं नाही हे कृतीतून दाखवून दिलेलं आहे. अशा वेळेस महाराष्ट्रातले अनेक अन्य मतदारसंघ आहेत, तिथे नेमकं काय करायचं किंवा तिथे आगामी काळात काय होईल हे अजित पवारांना ठरवायचं.
त्याचबरोबर भुजबळांसारखे ajitpawar गटातले नेते आहेत जे युतीत बिंबा घालायला तयार बसलेले आहेत, अशा नेत्यांना रोखायचं आहे. त्याचबरोबर मिटकरीसारख्या वाचाळ नेत्यांना रोखायचं आहे, हेही तितकंच मोठं आव्हान आहे. आणि ही सगळी आव्हानं ajitpawar खरंच पेलतील का हे आगामी काळ ठरवणार आहे. एक गोष्ट निश्चित आहे की काकांनी पुतण्याला आव्हान दिलेलं आहे, एका स्पर्धेत बाजी मारलेली आहे, आता स्पर्धा आहे अस्तित्वाची आणि या अस्तित्वाच्या स्पर्धेत ajitpawar काय करतील, स्वतःचं अस्तित्व टिकवतील का, त्याचबरोबर काकांना चोख प्रत्युत्तर देतील का, याकडे आज संपूर्ण महाराष्ट्राच्या नजरा लागलेल्या आहेत. बघूया मित्रांनो काय होतं. हेही तितकंच खरं आहे की ajitpawar हे राजकारणात मुरलेले आहेत, ते शांत असतात आणि त्यांच्यातले गुण ते मान्य केलेच पाहिजे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.